आई बावरे कोई तुम्हारे आजम गए हैं मर्दों के तुम्हारे आजम गए हैं हाँ किचन के आजम गए हैं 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 आजम गए ह� कोणतं डॉक्टरकडे जायचं आहे आमूला रे दादा पेट दुखण्याने आले मुली हाय सगळे आता नाही काय नाही आले बोलाचा विषय सुटायला

ठीक आहे आता तू बांगलाला मानणार आहेस आनन गुरु मादर आपण ते कसे बोलू रे बोलता दुसरे जरा सावध होऊ एवढा मानणार खाता मान एवढा मान नाही ना आता मारायला तयार आहे अरे कालला तो धोका केलाय आहे आपल्या मुली आहे त्याला आमचं मान ठेवायचे असेल घरी कुठे जायचं नाही केलं जायचं नाही तुझं पैसे नेऊन आला घाटवर पैशातला जायचं मला काय मारलं नाही आमच्या आता ढोगले खालोसारखे

আমি সাথে রাস্তা রাস্তা রাস্তা